याचा अर्थ तो फक्त पाटा टाकायचा आणि त्याच्या कृपेमुळे मला काहीतरी मिळत राहील मत असेल. पद मिळून जर घरी बसलात ना तर त्याची शून्य, झिरो व्हॅल्यू. मी सातत्यानं अभिषेकला पण सांगतो, मी महाराष्ट्राचा अध्यक्ष झालो ते माझ्या आधी ते पद रणजितसिंह मोहिते पाटलांकडे होतं. रणजितसिंह मोहिते पाटील म्हणजे विजयदादाचा मुलगा म्हणून एक मोठं महाराष्ट्रामध्ये प्रस्थ होतं, नाव होतं होतं. आणि त्याच्यामुळं त्या पदाला वलय होतं. आता माझ्यासारख्या एकदम कॉमन फॅमिलीतल्या माणसाला ते पद दिल्यानंतर त्या नावाच्या बरोबर माझी तुलना होणार होती. दुसऱ्या बाजूला विश्वजित कदम तो हेलिकॉप्टरनं फिरायचं ते, प्रतापराव कदमांचा मुलगा, तो काँग्रेसचा प्रदेश अध्यक्ष युवकचा. तिसऱ्या बाजूला तिकडं पंकजाताई मुंडे, त्या भाजपच्या युवक अध्यक्ष होत्या, युवा आघाडीच्या अध्यक्ष होत्या. म्हणजे पंकजा मुंडे भाजपच्या युवा आघाडीचा अध्यक्ष, विश्वजित कदम काँग्रेस पक्षाचा युवा आघाडीचा अध्यक्ष आणि मी राष्ट्रवादीचा युवाचा आयोगचा अध्यक्ष. तुम्ही या तिघांना कधी विचारा की उमेश पाटलांच्या बरोबर त्यावेळेला उमेश पाटलांचे काम केलं होतं, त्यावेळेला राहुल गांधींनी सुद्धा पत्र पाठवले होते यावर, जसं राष्ट्रवादीच्या अध्यक्षाचं काम चाललंय तशा पद्धतीनं आपलं काम का होत नाही. अशा पद्धतीनं काम जर केलं, मी माझंच कौतुक करतो अशातला भाग नाही, त्या अजितदादाला पण माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे दडपण किती होतं. मी उदाहरण हे देतोय की एखाद्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यानं विनाकारण मोठ्या मोठ्या नावाच्या नेत्यांचं दडपण अजिबात घ्यायचं नाही. काय तर आपल्या जिल्ह्यामध्ये हा प्रस्थापितांचा जिल्हा आहे, कारण असताना मोठमोठी नाव आहेत आपल्याकडं, आहेत नाव, मोठी माणसं आहेतच ती, परंतु त्याचं दडपण घेण्याची आवश्यकता नाही की ह्यांच्या पुढं आपलं एवढ्या मोठ्या वृक्षाच्या पुढं आपलं कधी रोपटं उगवायचं असं वाटतं, परंतु ते उगवू शकतं. अनेक ठिकाणी असे हजारो उदाहरण आहेत. बाळासाहेब थोरातांना पाडलं एका चहाच्या टपरीच्या पोराने, ई सेवा केंद्र चालवत होतं. ई सेवा केंद्र असतं ना ते, आपले सेवा केंद्र, केसी म्हणतो आपण त्याला, केसी. बाळासाहेब थोरातांसारखा ज्यांच्याकडं किमान 60 ते 70 हजार मतदार हे थेट कामगारांच्या मत नाही, त्यांच्याकडे असलेले जे कामगार सगळे वेगवेगळे संस्था आहेत, त्यांच्या संस्थेचे सगळे कामगार आणि त्यांच्या फॅमिलीची मतं गोळा केली तर 60-70 हजार. पतंगराव कदमांच्या संस्थान भारती विद्यापीठमध्ये 80,000 मतदार हे मतदारसंघातले तरी पडले पडले होते पतंगराव कदम, माहिती आहे तुम्हाला?
त्यांचा भिलवडी वांगी मतदारसंघ. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुमच्यामध्ये जिद्द असेल तर कितीही प्रस्थापिताच्या विरोधामध्ये जाऊन तुम्ही त्या ठिकाणी स्वतः तुमचं नेतृत्व निर्माण करू शकता, प्रस्थापित करू शकता. आपल्याला प्रस्थापितांच्या मधूनच प्रस्थापित डबल तयार करायचे नाहीये, तर विस्थापितामधून आपल्याला प्रस्थापित तयार करायचं. की हे जोपर्यंत होत नाही ना, काय पंढरपुरामध्ये नाही तर काय, एक तर परिचारक चालतील, नाही तर भालके तरी चालतील, बरोबर आहे. अवताड्यांचं नाव कोण घेतच नव्हतं, अवताड्यांनी उडवला झेंडा त्यांचा, दोघाला बाजूला सारून घडू शकत, असं काही नसतं. त्यामुळं महिलांमध्ये सुद्धा तुम्ही बघता ना, त्या सुषमा स्वराज यांची भाषण कधी ऐकली का? कितीतरी तुम्ही युट्यूबवर काढून बघा, अतिशय तडफेनं काम करणाऱ्या महिलांमध्ये फार मोठ्या लिडरशिप आहे. आणि ती लिडरशिप जी आहे ती अपॉर्च्युनिटी ही असंच नाही मिळत, त्याच्याकरता तुम्ही त्यासाठी झोकून देऊन काम केलं. पद ही फार मोठी संधी आहे. जिल्हाध्यक्ष संजय मामा शिंदे जिल्हाध्यक्ष होते युवकचे, रणजित दादा सुद्धा युवकचे सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष होते. आपण युवकचे जिल्हाध्यक्ष आहोत आणि त्या ठिकाणी आपण आता कम्पॅरेटिव्ह करून बघा की त्या स्टेटसची माणसं कशा पद्धतीने ती पुढे घेत जात राहील. काही वेळेला एखाद्या पदाचं मूल्य त्या व्यक्तीमुळे मोठं होतं, त्या पदावर कोण येतो. मी ज्या वेळेला प्रदेशाध्यक्ष होतो, माझ्या प्रदेशाध्यक्ष पदानंतर रणजित आमचे निरंजन डावखरे ते पदावर.